बुलढाणा जिल्हा कारागृहात क्षमतेपेक्षा चारपट कैद्यांची संख्या झाली आहे. या कैद्यांची कारागृहातच नियमित आरोग्य तपासणी केली जाते. मात्र एखाद्या वेळी अत्यवस्थ असलेल्या कैद्याला कारागृहाच्या शासकीय वाहन किंवा खाजगी वाहनातून रुग्णालयात नेण्यासाठी अडचणी येत होत्या. त्यामुळे जिल्हा कारागृहाचे अधीक्षक संदीप भुतेकर यांनी केलेल्या मागणीनुसार जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी जिल्हा नियोजन निधीतून बुलढाणा जिल्हा कारागृहाला एक रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. रुग्णवाहिकेमुळे आता रुग्णालयातील कैद्याला रुग्णालयातच सुरक्षितरित्या नेण्यासाठी सोयीचे होणार आहे. कारागृहातील कैद्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शासन विविध उपाययोजना राबवते. बुलढाणा जिल्हा कारागृहातील कैद्यांसाठी आता नवीन रुग्णवाहिका सुरू केल्याने कारागृह प्रशासनावरील अतिरिक्त ताणतणाव निश्चित कमी होणार असल्याचं कारागृह अधीक्षक भुतेकर यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले. MCN news Marathi करिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.